महावितरणाचा खरा हिरो वीज कर्मचारी संदीप बापू निकम यांची उत्कृष्ट सेवा. महालपाटणे गावातील वीज वितरण कर्मचारी संदीप कदम म्हणजे तळमळीने व ग्राहक सेवेसाठी तत्पर हजर राहून स्वतःचा जीव धोक्यात घालत जनतेच्या सेवेसाठी वीज वाहिनी तसेच तांत्रिक दुरुस्ती व देखभाल करणारा हा वीज कर्मचारी. म्हणजेच आपण एखाद्या चित्रपटामध्ये बघावा असा एखाद्या हिरोलाही लाजवेल असा हा थरारक क्षण. हे बघून तर नक्कीच वाटेल की हा वीज कर्मचारी पण हिरोपेक्षा कमी नाही असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. या चोळीप्रमाणे महालपाटणे गावातील विद्युत महावितरणमधील हा खरा हिरो म्हणजे संदीप बापू कदम. सध्या पावसाचे वातावरण असून अनेक ठिकाणी महावितरण कर्मचारी विद्युत पुरवठा सुरळीत करण्यासाठी पावसात सुद्धा स्वतःचा जीव धोक्यात घालून जीवाचे रान करत आहेत. त्यातच आज महालपाटणे गावात विद्युत प्रवाहाच्या तारा एकमेकात गुंतून गेल्यामुळे मोठ्या प्रमाणात वित्तहानी होण्याची शक्यता लक्षात घेऊन विद्युत महावितरणाला कळविले असता या गोष्टीची तात्काळ दखल घेत संदीप कदम यांनी तातडीने काम करून विद्युत पुरवठा सुरळीत केला. विशेष म्हणजे या ठिकाणी काही सोयी नसताना जेसीबीच्या सहाय्याने तातडीने उपाय शोधून सप्तशृंगी नगरमध्ये आपत्कालीन बचाव योजना राबविली. त्याबद्दल परिसरातील सर्व ग्रामस्थांनी संदीप भाऊ कदम यांचे व विद्युत महावितरण महालपाटणे यांचे मनापासून आभार मानले. S9TV news प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.